राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, संदीप देशपांडे. मनसे अध्यक्ष rajthackeray दिल्लीत दाखल झाले आहेत. यावरून राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. rajthackeray अमित शहांची भेट घेणार आहेत. अमित शहांच्या भेटीनंतर rajthackeray आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती मिळत आहे. या पार्श्वभूमीवर संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. राजसाहेब काल दिल्लीला गेलेत, ही गोष्ट खरी आहे. मला असं वाटतंय की येणाऱ्या काही तासातच ते स्पष्ट होईल की ते कशासाठी दिल्लीला गेलेत, कोणाला भेटणार आहेत. राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिताचा असेल. बाळा नांदगावकर साहेब आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, ते दिल्लीत गेलेत खासदार म्हणून, तर आम्हाला आनंदच होईल.
ही गोष्ट खरी आहे की सन्माननीय राजसाहेब काल दिल्लीला गेलेले आहे आणि मला असं वाटतं येणाऱ्या काही तासातच स्पष्ट होईल ते कशासाठी दिल्लीला गेले, कोणाला भेटणार आहेत, काय होणार, या सगळ्या गोष्टी काही येणाऱ्या तासात स्पष्ट होतील.
मनसेने काही दोन ते तीन जागांचा प्रस्ताव ठेवलाय का, अशावर चर्चा देखील आहे. एकमध्ये दक्षिण मुंबई, शिर्डी आणि नाशिक असा काही प्रस्ताव आहे का मनसे?
माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की सन्माननीय राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत, कोणाला भेटतायत, कशासाठी गेले, या गोष्टी येणाऱ्या काही तासात स्पष्ट होतील. मात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगेन की सन्माननीय राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिताचा. की सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्याची गोष्ट नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.